श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे नारळी पौर्णिमा, तर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य, वाईट जे काही समजा समस्या आहेत, अडचणी आहेत, नजरबाधा असो, मग कुठं करणी बाधा वगैरे, या सर्व समस्यांपासून आपली नक्कीच सुटका होईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे. मग आपल्याला घरामध्ये बघा कोणत्याही प्रकारची अडचण असू द्या, त्यापासून नक्कीच आपल्याला सुटका मिळेल. तर हा उपाय कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा, काय काय गोष्टी लागणार आहेत याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. बघा, आपल्याला संध्याकाळी आता पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. मग आज आपण यांच्यासाठीच आपल्याला काही उपाय आणि सेवा देखील करायच्या आहेत. अगदी बघा, याचा 100% फायदा जो आहे तो आपल्याला होणार म्हणजे होणारच. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, घरामध्ये कशाचीही कमतरताच भासणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला छान देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे, तसेच आपल्या दारासमोर देखील दिवा लावायचा आहे, मेन दरवाजाच्या समोर. आज आता बघा पौर्णिमा आहे म्हटल्यानंतर हळदीचं लेपन तर केलंच असेल. आपल्याला या सर्व सेवा जी आहेत ते करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला लागणार आहे बघा कापूर जाळायचं भांडं. मग आता कापूर जाळायचं भांडं जर नसेल तुमच्याकडे तर मग तुम्ही आपली मातीची पंती किंवा एखादी डिश घेतली तरी देखील चालेल. यासाठी आपल्याला लागणार आहे बघा मातीची पंती घ्या, मग कापूर जाळायचं भांडं घ्या, त्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे 2 लवंगा, काळी मिरी 2 आणि विलायची 4 आणि यासाठी लागणार आहे आपल्याला भीमसेनी कापूर. अतिशय महत्त्वाची आणि प्रभावशाली अशी ही सेवा आहे. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असे हा लवंगा विलायची आहे, त्यामुळे नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. आता काय करायचं आहे बघा, आपल्या देवघरात आपण दिवा लावल्यानंतर आसन घेऊन बसायचं आहे. या सर्व वस्तू आपल्याला पंतीमध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्याला हा कापूर आपल्या देवघरासमोरच पेटवून घ्यायचा आहे आणि त्यावरती आता ही लवंग, काळी मिरी, विलायची आपल्याला हे सर्व पेटवून घ्यायचं आहे आणि लावून घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये पूर्ण घरामध्ये याचा धूर पसरवायचा आहे.
बघा, हा पूर्ण घरामध्ये धूर पसरवल्यानंतर आपल्याला आपल्या उंबरट्याच्या अगदी मधोमध हे कापूर जाळायचं भांडं ठेवायचं आहे. थोडा वेळ तिथंच राहू द्यायचं आणि या सर्व वस्तू फिरवत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे देखील पठण करायचे आहे. किंवा मग तुम्हाला हे म्हणणं शक्य नसेल झालं तर मग श्री स्वामी समर्थ असं म्हटलं तरी देखील चालेल. बघा, श्रावण महिना आहे, ओम नमः शिवाय म्हटलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, जे काही दोष, दारिद्र्य, जीवनातील समस्या नक्कीच दूर होतील आणि आपल्या जीवनामध्ये नक्कीच कुठेतरी चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.